जिल्हा परिषद निवडणुकी अगोदर महापालिका निवडणुका होतील असे संकेत मिळू लागल्यावर आता कोल्हापूरच्या खराब व निकृष्ट रस्त्यावरून राजकारण सुरू झाले. स्थायी समितीचे माजी सभापती राजेश लाटकर व माजी नगरसेविका भारती पवार यांनी रस्त्यांच्या दयनीय अवस्थेला यातील भ्रष्टाचारच कारणीभूत असून रस्ते काम करणाऱ्या ठेकेदार, कंत्राटदार, सल्लागार कंपन्या व अधिकारी या भ्रष्ट साखळीतील प्रत्येकाची नार्को टेस्ट करा अशी मागणी केली. ठेकेदार, कंत्राटदार व अधिकाऱ्यांच्यावर आरडाओरडा करून आपली इमेज सुधारण्याचा प्रयत्न करू नका असेही त्यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांना टार्गेट करून सांगितले. दुसऱ्या बाजूला कामाच्या गुणवत्तेवरून क्षीरसागर यांनी ठेकेदार, कंत्राटदार, अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. पैसे तुम्ही मिळवणार, बदनामी आमची होणार, दर्जेदार कामे करा व ती एकतीस डिसेंबर पूर्वी पूर्ण करा असा दम आमदार राजेश क्षीरसागर यांनी अधिकारी व ठेकेदारांना दिला. ज्या पद्धतीनं हे आरोप प्रत्यारोप सुरू झाले ते पाहिल्यास निकृष्ट व खड्डेमय डांबरी रस्ते हा येणाऱ्या महापालिका निवडणुकीत मुख्य मुद्दा बनणार हे आता दिसू लागले. शहरातील खराब रस्ते हे भ्रष्टाचाराचे प्रतीक आहे असे नॅरेटिव्ह निवडणुकीच्या तोंडावरच पद्धतशीरपणे सेट केलं जाते. वस्तुस्थिती ही आहे की खराब व चाळण झालेल्या रस्त्यांच्या विरोधात नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. त्यातच रस्त्यांचं हे जुनं दुखणं हायकोर्टच्या सर्किट बेंचसमोर थेट पोचले. रस्त्याविरोधात हायकोर्टात जनहित याचिका दाखल झाल्यामुळे त्याला चांगलीच धार आली. न्यायालयाचे रस्त्याकडे बारीक लक्ष आहे. थोडक्यात काय तर कोल्हापुरातील रस्ते आता चांगलेच तापू लागले. रस्ते गरम झाल्यामुळे त्यातून भ्रष्टाचाराच्या आरोपाचे डांबरही वितळू लागले. रस्त्यातील भ्रष्टाचार हा महायुतीच्या काळात झाला तर यापूर्वी महापालिकेत काँग्रेसची सत्ता होती, निकृष्ट रस्त्यांसाठी तेच जबाबदार आहेत असा आरोप महायुतीकडून केला जातो. एकूण काय तर रस्ते प्रश्नावरून महायुती व महाविकास आघाडीतील नेते एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. रस्त्याला चिवटपणे चिकटून राहणे हा डांबराचा मूळ गुणधर्म. योगायोगाने म्हणा की आणखीन काही म्हणा, चिवटपणे सत्तेला चिकटून राहण्याचा हाच गुणधर्म राजकीय नेत्यांचाही असतो. सत्ता आणि नेता यांचं नातं सेम टू सेम अगदी रस्ता आणि डांबरासारखं असतं. नेता सत्तेला चिकटून बसतो इतकंच. यासाठी त्यांना आता रस्त्याचा मार्ग मिळाला. इतकी वर्षे रस्त्याचं दुखणं शहरवासियांनी अंगावर काढलं, कुणीही ढुंकून पाहिलं नाही. आत्तापर्यंत शहराच्या पाठीचा कणा मोडला. इतकी वर्ष झाली अख्खं शहर डबऱ्यात गेले. महापालिका निवडणुकीचा गजर वाजला म्हणून यांना जाग आली.
खराब रस्त्यांच्या विरोधातील मतदारांच्यातील रोषाचं परिवर्तन विरोधकांना रोखण्यासाठी व महापालिकेत सत्ता हस्तगत करण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी करायचं हे आता राजकीय नेत्यांनी ठरवलेलं दिसतंय. तात्पर्य सांगायचं म्हणजे महायुती व महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी यांनी त्यासाठी कंबर कसले हे आता सिद्ध होते. एकेकाळी खास रस्त्यांसाठी शंभर कोटीचा विकास निधी आणला हा एक प्रचार तंत्राचा भाग होता, परंतु तोच आता उलटू लागला. यातून दिसतंय काय तर शंभर कोटीच्या खराब रस्त्यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार व राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांना घेरण्याची रणनीती विरोधकांकडून आखली जात आहे. हे क्षीरसागर यांच्याही लक्षात आले. क्षीरसागर हे आक्रमक नेतृत्व असल्यामुळे ते आक्रमकपणे आपली बाजू मांडताना दिसत आहेत. त्यांचा असा दावा आहे की शंभर कोटी सारखं सारखं म्हणू नका, तर रस्त्यांसाठी शंभर कोटीची वर्क ऑर्डर काढली, त्यातील पहिल्या टप्प्यात तेवीस कोटी रुपये आले, उर्वरित सत्याहत्तर कोटी बाकी आहेत. त्यातून डिसेंबरपूर्वी शहरातील रस्ते चकचकीत व गुळगुळीत होतील. मग प्रश्न पडतो की आमदार क्षीरसागर यांनाच लक्ष का केलं जातं? त्यांच्या समर्थनार्थ महायुतीतील कोणताही घटक पक्ष अथवा मित्र पक्षातील नेता पुढे येताना का दिसत नाही? महापालिका निवडणूक सत्ता संघर्षात शिवसेना शिंदे पक्ष, विशेषतः क्षीरसागर हेच लक्ष असणार आहेत. शिवसेना शिंदे शिंदे पक्षाने महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार मोर्चेबांधणी केली हे त्याला पहिले कारण. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गेली दोन तीन महिने झाले शिवसेनेने आपल्या पक्षाचे मजबूतीकरण केलं, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे पक्ष हेच मोठे आव्हान असणार आहे. या पक्षाचे नेतृत्व आमदार क्षीरसागर करीत आहेत. त्यांना रोखण्यासाठी महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी यासारख्या घटक पक्षासह महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष रणनीती आखत आहे. कारण काँग्रेस, भाजप, भाजपचाच एक भाग असणारी तराणे आघाडी, राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना उद्धव ठाकरे या मित्र व विरोधी पक्षातील एक एक शिलेदार शिवसेना शिंदे पक्षाने आपल्या तंबूत आणल्यामुळे सध्या तरी हा पक्ष मजबूत झालेला दिसतोय. यामध्ये माजी आमदार जयश्री जाधव, माजी नगरसेवक शारंगधर देशमुख, सत्यजित कदम, प्रकाश नाईक नवरे, निलोफर आजरेकर या मातब्बरांचा समावेश आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राजेश क्षीरसागर यांचा विजय झाला. प्रत्यक्ष निवडणुकीपेक्षा निवडणुकी अगोदर घडलेल्या काही अनपेक्षित राजकीय घडामोडींमुळे ही निवडणूक गाजली.
राजकारण फिरलं की फिरवलं गेलं हे अद्यापही कोडं आहे. मात्र सत्तेच्या राजकारणातील सारीपाटावरील डाव प्रतिडावांचा तो किस्सा समजावून घेणं गरजेचं आहे. कारण क्षीरसागरचा विजय झाल्यानंतरच शहराचे राजकारण बदलले. क्षीरसागर यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीतील विशेषतः काँग्रेसच्या नेत्यांनी पद्धतशीर राजकीय व्यूहरचना रचली होती. पण या काळात काही घटना घडामोडी अशा घडल्या की हा चक्रव्यूह भेदला गेला. त्यामुळे क्षीरसागर यांचा विजय तसा सोपा झाला. हे राजकीय नाट्य समजावून घेणं गरजेचं आहे. प्रारंभी क्षीरसागर यांच्या विरोधात काँग्रेसकडून माजी स्थायी सभापती राजेश लाटकर यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं होतं. वास्तविक लाटकर हे पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याचवेळी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आमदार सतेज पाटील यांचे कट्टर निष्ठावंत इच्छुक होते. एवढ्या वर्षाच्या मेहनतीनंतर व साहेबांच्यावर निष्ठा ठेवूनही आपल्याला उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे ते दुखावले गेले. जवळचा समर्थक दुखावला जाणं हे नेत्याला अडचणीचं ठरू शकते. या नाराजीतूनच सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक माजी नगरसेवक शारंगधर देशमुख नाराज होऊन पुढे शिवसेना शिंदे गटात गेले. विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसमध्ये हा अंतर्गत संघर्ष सुरू असतानाच लाटकर यांच्याऐवजी काँग्रेसकडून मग मधुरिमा राजे छत्रपती यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. त्यांना काँग्रेसचे हात चिन्ह मिळाले. क्षीरसागर व मधुरिमा राजे यांच्यात कडवा सामना होणार हे दिसत होते. असे असतानाच अचानक मध्येच एक प्रभावी राजकीय चाल खेळण्यात आली. माघार घेण्यासाठी काही तास अवधी असताना काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या मधुरिमा राजे यांनी अचानक माघार घेतली. निवडणुकीतून काँग्रेसचे हातचिन्ह गायब झाले. मधुरिमा राजे यांनी माघार घेण्यापूर्वी काँग्रेसकडून उमेदवारी निश्चित झालेल्या राजेश लाटकर यांनी माघार घ्यावी असा आग्रह धरण्यात आला होता, परंतु त्याला यश आले नाही. त्यांनी माघार घेतली नाही आणि ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभे राहिले. मधुरिमा राजे या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार असताना त्यांनी अचानकपणे माघार का घेतली याचं सबळ उत्तर अद्यापपर्यंत बाहेर आलेलं नाही. त्या काही सामान्य उमेदवार नव्हत्या. त्यांच्या माघार घेण्यामागे निश्चितच काहीतरी ठोस कारण असणार. एखाद्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी सहजासहजी कोणी मागे घेत नाही. राजकारणातील अनाकलनीय घटनांमागे काही प्रश्न तसेच राहतात, त्याची उत्तरे कधीच मिळत नाहीत किंवा सामान्य मतदारांपर्यंत ही उत्तरे पोचतच नाहीत. त्यांच्या ती आवाक्याबाहेरची असतात.
सरतेशेवटी म्हटलं तर मधुरिमा राजे यांची ती माघार होती, पण तीच राजेश क्षीरसागर यांच्या विजयाची पायाभरणी ठरली. अपक्ष असणाऱ्या लाटकर यांचा पराभव करून राजेश क्षीरसागर आमदार झाले. त्यानंतर त्यांनी महापालिकेत सत्ता स्थापन करण्यावर लक्ष केंद्रित केलं, कारण त्यांना आता महापालिकेवर वर्चस्व हवे आहे. मागील सभागृहात महापालिकेमध्ये आमदार सतेज पाटील यांची काँग्रेस व मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. सध्या मुश्रीफ महायुतीत आहेत. आगामी महापालिका निवडणुका महायुती एकत्रितपणे लढणार असेल तर भाजप, शिवसेना शिंदे पक्ष व राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांच्यामध्ये जागा वाटप हा कळीचा मुद्दा असणार आहे. शहरात भाजपची ताकद मोठी आहे. मागील सभागृहात भाजप व ताराराणी आघाडीचे तेहतीस सदस्य होते. खासदार धनंजय महाडिक या पक्षाचे सध्या नेतृत्व करत आहेत. काँग्रेस व राष्ट्रवादी आघाडीचे मिळून चव्वेचाळीस सदस्य होते. शिवसेनेचे चार सदस्य होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी विभक्त झाली असली तरी आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाची ताकद मोठी आहे. सध्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता विविध पक्ष आपापल्या पक्ष पक्षाची ताकद आजमावत आहेत. असे असले तरी शिवसेना शिंदे पक्ष, विशेषतः आमदार राजेश क्षीरसागर हे सर्व नेत्यांचे लक्ष असणार आहे हे मात्र नक्की. त्यासाठीच रस्त्याचा मुद्दा तापवला जात आहे. शेवटी या राजकीय घुसळणीतून काही बाहेर येऊ दे, पण कोल्हापूरचे रस्ते सुधारले तर शहरवासीय त्यांना लाख लाख दुवा देतील हे मात्र निश्चित. धन्यवाद.